Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे वसंत पुरके मित्रपरिवार व बापु फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमान्य सभागृहात गझलवाज भीमराव पांचाळे व डॉक्टर भाग्यश्री पांचाळे गायकवाड यांचा भावरम्य मैफिल शब्दसुरांतील वसंतोत्सव कार्यक्रम संपन्न. राळेगाव येथे दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारी सायंकाळी 6 वाजता लोकमान्य सभागृह राळेगाव येथे गझलवाज भीमराव पांचाळे, डॉक्टर भाग्यश्री पांचाळे गायकवाड मराठी उर्दू गझलांची भावरम्य मैफिल शब्दसुरांतील वसंतोत्सव 2025 कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र फुलझेले, ॲडिशनल कमिशनर, तेजराज पाचरणे, सहआयुक्त GST Nagpur, तसेच रवींद्र शेराम, नगराध्यक्ष राळेगाव, जानराव गिरी, उपनगराध्यक्ष राळेगाव, अरविंद वाडोणकर, जिल्हाध्यक्ष OBC sale Yavatmal, Pradeep Thune, अध्यक्ष राळेगाव शहर काँग्रेस कमिटी, तसेच इतर नगरसेवक, नगरसेविका व इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या भावरम्य मैफिल शब्दसुरांतील वसंतोत्सव या कार्यक्रमाला रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
बंद करा. निगाहों को झलक दे दे कि छुप जाना नहीं अच्छा, उम्मीदों को खुले गुलशन सुलझाना नहीं अच्छा, हमें तुम बिन कोई जचता नहीं, हम क्या करें. आता हा फालतूपणा थांबवतो. हे गाणं सुरू असताना माझी बायको छानपैकी
अंदाज आरशाचा वाटे खरा असावा. तबला माहिती. आरशाचा अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, खरा असावा, खरा असावा. अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा. बहुतेक बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा. अंदाज आरशाचा वाटे.
खरा खरा सा अंधारा. क्या बात. गझलचा पहिला शेर, गझल इलाही जमादारांची. या गझलमध्ये शेर लिहिलाय वर्धेच्या संजय इंगळेने. काय शेर लिहिला तो? छाती खुली, छाती खुली, छाती खुली, तरीही तरीही तरीही, छाती खुली तरीही.
माणसाशी जोडणारा पाहिजे. आसवांचे जरी हसे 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 झाले, आसवांचे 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 जरी हसे झाले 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 झाले, आसवांचे जरी हसे झाले, आसवांचे जरी हसे झाले, हे तुला तुला हे तुला पाहिले तसे झाले, आसवांचे जरी हसे झाले.
लागते जीवनाला, दान द्यावे लागते, द्यावे लागते, द्यावे लागते, द्यावे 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 लागते. जीवनाला दान द्यावे लागते. श्वास संपेतो, श्वास संपेतो, श्वास संपेतो, जगावे लाग, दान द्यावे लागते. जीवनाला दान द्यावे लागते. आहा. पेरल्या ज्यांनी, पेरल्या.